तारीख चोवीस एप्रिल शरद पवारांची माढा लोकसभेसाठी मोडलिंब इथं सभा झाली. तारीख सव्वीस एप्रिल शरद पवारांच्या माढा लोकसभेसाठी एकाच दिवसात तीन तीन सभा झाल्या, करमाळा, सांगोला आणि पंढरपूरमध्ये. तारीख सत्तावीस एप्रिल शरद पवारांची माढा लोकसभेसाठी दहिवडीत सभा झाली. आज तारीख अठ्ठावीस एप्रिल आज एकाच दिवसात देवेंद्र फडणवीसांच्या माढा लोकसभेसाठी अकलूज, माढा आणि सांगोला या ठिकाणी तीन तीन सभा होत आहेत. तारीख तीस एप्रिल शरद पवारांची फलटण आणि दहिवडीत पुन्हा एक एक सभा असल्याचं सांगण्यात येत आहे. तर याच दिवशी मोदींची माळशिरसला सभा होणार आहे. पुन्हा लगेचच दोन तारखेला शरद पवारांची अकलूजला सभा होतीये. devendra fadnavis आणि शरद पवार एकाच लोकसभेसाठी दिवसातनं तीन तीन सभा घेत आहेत. शरद पवार बारामतीपेक्षा अधिक प्रमाणात माढ्यामध्ये सक्रिय झाले. मागोमाग फडणवीसांनी सुद्धा वातावरण टाईटच करून ठेवलंय. स्वतः मोदींच्या सोलापूर, कोल्हापूर, कराड, पुणे अशा मोठमोठ्या शहरात सभा होत असताना ते माळशिरस या तुलनेमध्ये छोट्या असणाऱ्या गावात येऊन सभा घेतात. सभांचं शेड्यूल पाहिलं तरी आपल्याला कळतं की राज्यातला प्रतिष्ठेचा मतदारसंघ झालाय तो म्हणजे madha lok sabha. कदाचित बारामतीच्या वरचढ पवारांनी madha lok sabha प्रतिष्ठेची केली आहे. एकाच दिवसात तीन तीन सभा घेऊन शरद पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी एकमेकांना आसमान दाखवण्याचा चंग बांधलाय. आजच्या या व्हिडिओतनं माढ्यामध्ये असं काय आहे की ज्यामुळे शरद पवार आणि फडणवीसांनी Madha Lok Sabha cut to cut करून प्रतिष्ठेचा सामना बनवलाय, हेच समजून घेऊया. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. पश्चिम दक्षिण महाराष्ट्र म्हणजे शरद पवारांचा बालेकिल्ला, पण भाजपच्या काळात या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला. त्यात madha lok sabha म्हणजे शरद पवारांचं दुसरं घर. बारामती मुलीसाठी सोडल्यानंतर पवारांनी स्वतःसाठी माढा निवडला होता, पण या किल्ल्याला सुरुंग लावला तो देवेंद्र फडणवीसांनी. आता फडणवीसांनी हा सुरुंग कसा लावला हे समजून घेतलं तर आपल्याला माढा प्रतिष्ठेचा का आहे हे समजून घेता येतं. दोन हजार नऊ मध्ये माढा लोकसभेतनं शरद पवार निवडून आले. चौदा साली सुद्धा भाजपनं माढा प्रतिष्ठेचा करत इथनं सदाभाऊ खोतांना उमेदवारी दिली, पण शेतकरी संघटनेची उमेदवारी आणि विजयसिंह मोहिते पाटलांचं नाव यापुढे सदाभाऊ खोत काही टिकले नाहीत. आता दरम्यानच्या काळात इथलं गणित शरद पवार विरुद्ध पवार असंही होतं. शरद पवारांनी माढा म्हणजे सोलापूर सातारच्या या भागात प्रस्थापित राजकारण्यांना हाताला धरून राजकारण जपलं. यातलं प्रमुख नाव होतं ते मोहिते पाटलांचं आणि दुसरं नाव होतं ते रामराजे नाईक निंबाळकरांचं. हे दोन्ही प्रस्थापित राजकारणी शरद पवारांसोबत एकनिष्ठ असल्यानं पवारांना इथनं शह देणं सोपं नव्हतं. आता पवारांच्या या राजकारणाला पर्यायी राजकारण करायला सुरुवात केली ती अजित पवारांनी आणि पृथ्वीराज चव्हाणांनी. अजित पवारांनी शिंदे बंधू, भारत भालके, परिचारक अशा लोकांना ताकद देऊन मोहिते पाटलांच्या विरोधात पक्षांतर्गत स्पर्धेलाच बळ दिलं. राज्याच्या राजकारणात मोहिते पाटलांचं बळ कमी करणं हे अजित पवारांसाठी आवश्यक होतं आणि त्यातनं उत्तम जानकरांपासून ते भालकेंपर्यंत अनेक राजकारणी प्रस्थापित अशा मोहिते पाटलांच्या विरोधात तयार होत गेले. इकडं सातारा भागात पृथ्वीराज चव्हाणांनी रामराजे नाईक निंबाळकरांच्या विरोधात रणजित निंबाळकर आणि जयकुमार गोरे या दोघांना ताकद द्यायला सुरुवात केली.
थोडक्यात काय तर पवारांच्या प्रस्थापित राजकारण्यांना धरून राजकारण करण्याच्या पॅटर्नला दुसऱ्या फळीला ताकद देऊन आव्हान देण्याचं काम एका पातळीवर अजित पवारांनी केलं आणि पृथ्वीराज चव्हाणांनी ते एका पातळीवरती समोर आणलं. यानंतर सुरू झाला तो दुसरा अंक. दोन हजार चौदा नंतर या दुसऱ्या फळीकडे फडणवीसांचं लक्ष गेलं. या दुसऱ्या फळीला ताकद दिली तर शरद पवारांना माढ्यातनं शह देता येतो, पण यासोबतच पवारांनी जोपासलेल्या प्रस्थापित राजकारणाच्या शैलीला देखील आव्हान देता येतं हे फडणवीसांनी हेरलं. या फळीला सत्तेचं बळ आवश्यक होतं, त्यामुळे दोन हजार एकोणीस येईपर्यंत ही सगळी फळी फडणवीसांनी जोडून घेण्यात यश मिळवलं आणि इथूनच शरद पवारांचे स्पर्धक म्हणून devendra fadnavis लढतीत आलेले दिसले. आता प्रस्थापितांना घेऊन पवारांना फडणवीसांच्या या फळीला शह देणं सोपं ठरलं असतं, पण अजित पवारांच्या जिरवाजिरवीच्या राजकारणाला कंटाळून मोहिते पाटील पवारांपासून दुरावले आणि प्रस्थापित राजकारण्यांचा मोठा टक्का शरद पवारांना सोडून गेला. त्यानंतरच्या काळात मोहितेंच्या विरोधातली टीम अजितदादांच्या गटातली फळी सोबत घेण्याची खेळी शरद पवारांनी केली आणि संजय मामा शिंदेंना इथं तिकीट दिलं. वास्तविक पाहता रणजित नाईक निंबाळकर, संजय मामा शिंदे, जयकुमार गोरे ही प्रस्थापितांच्या गटाविरोधातली एक मोठी मोठ, सगळे एकाच नावेतले, पण राजकारणात विस्थापितांचा एक गट घेऊन शरद पवार लढले आणि प्रस्थापितांचं बळ घेऊन विस्थापित उमेदवाराला फडणवीसांनी बळ दिलं. मोहितेंचं बळ इथं फडणवीसांच्या कामी आलं आणि एका अर्थाने माढ्यातनं फडणवीस जिंकले. हा विजय जसा फडणवीसांचा होता तसाच तो भूतकाळात पृथ्वीराज चव्हाणांनी शरद पवारांच्या राजकारणाविरोधात रुजवलेल्या राजकारणांचा होता. बरं, निकाल लागल्यानंतर मात्र हे गट तट मनाने पुन्हा एकत्र आले, कारण यांचा सामनाच मुळात प्रस्थापित अशा रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटलांच्या विरोधातला होता. आता काय झालंय तर शरद पवारांनी पुन्हा प्रस्थापित राजकारण्यांची मोठ बांधली आहे. म्हणजे दोन हजार चोवीस साठी रामराजेंचा अंतर्गत पाठिंबा मिळवलाय, तर मोहिते पाटलांना थेटपणे माढ्याच्या मैदानातच उभा केलंय. दुसरीकडं मोहिते आणि रामराजेंच्या विरोधात शिंदे बंधू, रणजित नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे, शहाजी पाटील अशी फळी सत्तेची ताकद देऊन फडणवीसांनी तयार केली. आता या घडामोडींमधून एक गोष्ट प्रकर्षाने कळली असेल, ती म्हणजे शरद पवारांचं बळ होतं ते मोहिते पाटील आणि निंबाळकरांना, जे बळ शरद पवारांनी परत मिळवलंय. तर अजित पवार आणि पृथ्वीराज चव्हाणांनी या बळाविरोधात जे पॉकेट्स तयार केले त्यांना सत्ता आणि सत्तेतनं राजकीय बळ देत प्रस्थापित करून फडणवीसांनी त्यांच्या समोर ठेवलंय. त्यामुळेच युद्ध जरी वेगवेगळं असलं तरी इकडचे सेनापती शरद पवार आणि तिकडचे सेनापती devendra fadnavis असाच हा सामना तयार होतो. पण हा सामना माढ्यातच का? सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बारामती असे अनेक मतदारसंघ असताना माढा हेच मैदान दोन्ही नेत्यांकडून का निवडण्यात येतं? तर याचं कारण म्हणजे माढ्याचं भौगोलिक महत्व.
पश्चिम भागातल्या दोन भाग पाण्याचे आणि पूर्वेतले चार भाग दुष्काळाचे अशी माढ्याची रचना आहे. पण माढा हा बरोबर सेंट्रल पॉइंट. माढ्यावरचा कंट्रोल म्हणजे बारामती, सातारा, सांगली, सोलापूर अशा चार मतदारसंघांवर लक्ष ठेवणं. इथलं राजकारण थेट दुसऱ्या मतदारसंघावर प्रभाव निर्माण करू शकणारं नसलं तरी तुलनेमध्ये माढ्यात प्रवेश करणं विरोधकांना शक्य होणार. त्याचं महत्वाचं कारण विस्थापितांची बेरीज. ही बेरीज जशी नेत्यांची होते तशीच ती मतदारांची देखील होते. पाणी हा इथला राजकारण पेटवणारा विषय, त्यामुळे पाणी हा विषय घेऊन इथल्या मतदारांना प्रभावित करणं भाजपला सोपं होतं. काँग्रेस राष्ट्रवादीला पर्याय म्हणून येणाऱ्या कोणत्याही पक्षाला हा मुद्दा घेऊन मैदानात उतरणं सोपं होतं. एकोणीसशे पंच्याण्णव साली इथनं निवडून आलेल्या पक्षांचा पाठिंबा घेऊन बाळासाहेब ठाकरेंनी इथं जम बसवायला सुरुवात केली होती. अगदी तीच पॉलिसी देवेंद्र फडणवीसांनी हेरली आहे. पाण्याच्या प्रश्नावरनं नेत्यांना नाही तर मतदारांना आकर्षित करता येतं हे समजून घेऊन फडणवीसांनी दुसरी फळी मजबूत केली. तुलनेमध्ये बारामती, सातारा, सांगली, सोलापूरचं राजकारण हे गटातटात पक्क विभागलेलं. गट फुटले तर मतदार फुटतात, त्यामुळे जोपर्यंत तो नेता ताब्यात तोपर्यंत मतदार ताब्यात हे गणित इतर मतदारसंघात लागू होतं. माढ्यात मात्र गटाच्या बाहेर पाणी प्रश्नावरून मतदारांना काढणं हे सोपं ठरतं. त्यामुळे गेल्या पाच वर्षात वेगवेगळ्या योजनांच्या पाण्याचा मुद्दा अधोरेखित करून रणजित नाईक निंबाळकरांच्या नावामागे पाणीदार खासदार हा टॅग लागला. तर शहाजी बापू भर उन्हाळ्यात दोन टीएमसी पाणी आणल्याचा संदर्भ द्यायला लागले. आता यामध्ये विस्थापित राजकारणासोबत प्रस्थापित अशी एक मोड जी इतर जिल्ह्यांमध्ये अशक्य होती ती मात्र इथं बांधता येते. दुसऱ्या मुद्द्यात कारखानदारांचं गणित देखील समजून घेऊया. सांगली असेल किंवा कोल्हापूर अशा भागांमध्ये पाण्याचं आणि प्रस्थापित नेत्यांच्या साखर कारखान्यांचं राजकारण हे वर्कआउट होत असतं. माढ्यात मात्र या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे वर्कआउट होत असतात. साखर कारखानदारांची एक बाजू ताब्यात ठेवूनही इथल्या राजकारणावर इन्फ्लुएन्स तयार करता येतो. आता या दोन्ही बाजूंसह धनगर आणि ओबीसी समाजाचं राजकारण इथे महत्त्वपूर्ण ठरतं. सांगली असो, बारामती असो, सातारा असो की सोलापूर या जिल्ह्यांमध्ये असणाऱ्या ओबीसी मतांच्या बेरजेतनं विजयाचं गणित बांधता येत नाही. माढ्यात मात्र धनगर समाजाच्या मतांचं मूल्य पाहून ही बेरीज विजय मिळवून देऊ शकते. अर्थात जुने संदर्भ आठवले तर याच भागातील धनगर मतांची पेरणी करून फडणवीसांनी पहिल्यांदा पवारांना शह देण्याच्या राजकारणाची बांधणी केली असं दिसून येतं. थोडक्यात महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार विरुद्ध devendra fadnavis हा सामना होतो आणि त्याची लिटमस टेस्ट माढ्यात होत असते. त्यामुळे माढा जिंकला की शरद पवारांना शह देणं सोपं होतं. प्रस्थापित विस्थापित जातीय बेरजा वजाबाक्या याची जी काही गणितं असतात ती माढ्यात सोडवता येतात की इतर भागात सुद्धा ती सोडवणं सोपं ठरतं. आता फडणवीसांच्या राजकारणामुळे गेल्या पाच वर्षात पवारांना शह बसला, पण शरद पवारांनी संयम ठेवला.
संयम ही गोष्ट पवारांच्या राजकारणाचं सगळ्यात मोठं यश आहे. हा संयम ठेवूनच शरद पवारांनी mohite patil आणि रामराजे नाईक निंबाळकरांची फोर्स पुन्हा मिळवण्याचा प्रयत्न केला. तर विस्थापितांना प्रस्थापित करून फडणवीसांनी हीच स्पर्धा मोठी केली आहे. दरम्यानच्या काळात प्रस्थापित विस्थापित झाल्याचा फायदा पवारांना मिळतोय. असो, तर माढ्याचा हा संघर्ष पवार विरुद्ध devendra fadnavis असाच आहे आणि तो तसाच होणार आहे. त्यामुळे माढा म्हणजे प्रतिष्ठा. आता ही प्रतिष्ठा दोन्ही नेत्यांची लागली असली तरी निकाल नेमका कोणाच्या बाजूने लागतो तो महाराष्ट्राच्या राजकारणाची लिटमस टेस्ट जिंकतो असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं, यंदा माढा नेमकी कोणाची साथ देणार, devendra fadnavis की शरद पवार? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.